नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. आयुष्य खूप चांगलं आहे, फक्त तुम्हाला कोणीतरी पाठीराखा असायला हवा आणि तो इतका चांगला हवा की तो कोणत्याही शासकीय कागदपत्रामध्ये त्याला हवं त्यावेळेला टायपिंग मिस्टेक करू शकेल. बातमी तशी टाइम्स ऑफ इंडियानी प्रियांका काकोडकरनी छापली. मी थोडीशी खातरजमा करून घेण्यासाठी ह्या कार्यालयामध्ये आलो. बातमी अशी आहे की ही जी जमीन आहे मुंडव्याची, जी अमेडियानं विकत घेतली, म्हणजे पार्थ पवारांच्या कंपनीनं, पृथ्वीराज पाटलाच्या कंपनीनं विकत घेतली, ती शासकीय जमीन आहे. तो सांगणाराही आम्हीच पहिलं चॅनल होतो, आम्हीच ते सगळ्यात आधी सांगितलं. महारवतनाची ती नाही आहे. महारवतनाचा हक्क त्याच्यावरती आहे, पण तो महारवतन रद्द झाल्यामुळं तो शासकीय जमीन वर्ग झाली आहे. म्हणजे शासकीय जमीन आहे हे सूर्यप्रकाशा इतकं स्पष्ट. असं असूनसुद्धा ह्या जमिनीचा मी आता ज्या रजिस्ट्री ऑफिसमध्ये बसलो आहे त्याच रजिस्ट्री ऑफिसमधल्या अधिकाऱ्यांना, ते बारू नावाचे गृहस्थ आहेत, क्लास 2 ऑफिसर आहेत, 50-55 त्यांचं वय आहे, त्यांनी तो व्यवहार कसा केला? तर टाइम्स ऑफ इंडियानी बातमी अशी प्रकाशित केलेली आहे की तो व्यवहार करत असताना 2 शब्दांची टायपिंग मिस्टेक झाली. How come typing mistake कशी होऊ शकते? हा तो सातबारा आहे, त्याची पण कहाणी आहे. ती टायपिंग मिस्टेक मी ते शोधण्याचा प्रयत्न केला. टायपिंग मिस्टेक काय आहे बघा, की ही जमीन सरकारी आहे हे माहिती आहे, तरीसुद्धा आता त्याचा विक्री व्यवहार करायचा आहे. तर मग काय करायचं? हा जो विक्री दस्त नोंदवला आहे आता 720पेक्षा अधिकच्या पानाचा, तो नोंदवत असताना ई वर्ग म्हणजे सरकारी जमीन आहे, ई वर्ग असायला पाहिजे, ई वर्ग सातबाराची नोंद असते ई वर्ग म्हणून, त्याच्याऐवजी दस्तमध्ये लिहिलं एच वर्ग म्हणजे खाजगी, आणि तो दस्त झाला. नंतर जेव्हा ही सगळी बोंबाबोंब झाली आणि आम्ही ते दाखवलं की अरे ही तर सरकारी जमीन आहे, महारवतनाची नाही आहे, पॉवर ऑफ अटर्नी तुम्ही महारवतनाच्या जमिनीसाठी वापरली. त्याच्यानंतर ह्या कार्यालयानं, ह्या बारूनं काय सांगावं, त्यांनी सांगितलं की ही प्रिंटिंग मिस्टेक आहे. एकच प्रिंटिंग मिस्टेक महाराष्ट्राच्या राजकारणात खूप गाजली. जेव्हा 2004ला सुशीलकुमार शिंदे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी असं म्हटलं की आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ, माफ करा, वीज मोफत देऊ. कोणालाच अंदाज नव्हता की पुन्हा ते आघाडीचं सरकार सत्तेवरती येईल. आणि ते सरकार सत्तेवरती आलं तेव्हा विलासराव देशमुख मुख्यमंत्री झाले आणि विलासरावांना अनेक वेळेला पत्रकारांनी विचारायला सुरुवात केली, अहो ते वीज माफीचं काय झालं शेतकऱ्यांच्या? तो शब्द ते आज बारूनं केलेली कृती ही एकसारखीच आहे. तेव्हा विलासराव म्हणाले की अहो ती प्रिंटिंग मिस्टेक होती आमच्या जाहीरनाम्यातली. एक्झॅक्टली इथे बारूनं तेच केलं. हे जे गृहस्थ आहेत, उपनिबंधक आर बारू, ते आता नाही आहेत कार्यालयात, त्यांच्यावरती FIR फाटलेला आहे आणि ते कुठे आहेत ते त्यांना आणि त्यांच्या नातलगांना आणि पोलिसांनाच माहिती असेल. तर त्यांनी विक्रीदस्त नोंदवताना हा बदल जो आहे त्याकडं दुर्लक्ष केलं, ते जाणीवपूर्वक केलं असं दिसतंय FIRमध्ये. आणि म्हणून मुद्दा क्रमांक 1, सरकारी जमीन खाजगी कशी झाली त्याचं उत्तर इथे आहे, प्रिंटिंग मिस्टेक. आता दुसरा असा आहे की हा सातबारा तुम्ही बघा, या सातबाऱ्यावरती काय लिहिलं आहे? View only not for legal purpose, view only not for legal purpose. जर हा सातबारा लिगल पर्पजसाठी नाहीच आहे तर त्याच्यावर रजिस्ट्री होऊच शकत नाही, सिम्पल. या not for legal purpose सातबारावरती रजिस्ट्री झाली. शहरी भागामध्ये सातबारा बंद झालेला आहे. आता तिथे शहरी भागामध्ये प्रॉपर्टी कार्ड लागतं, प्रॉपर्टी कार्ड जोडलंच नाही. प्रॉपर्टी कार्ड जर जोडलं असतं तर जे मी महाराष्ट्राला दाखवलं की त्याच्यावरती बॉटनिकल सर्वे ऑफ इंडियाचं नाव आहे भाडेकरू म्हणून, तो त्यांचा 50 वर्षापासूनचा करार आहे. तो पूर्वलक्ष प्रभावाने 2008 साली तो लागू केला त्यांनी, म्हणजे आधीचे काही वर्ष नंतरचे 30 वर्ष असं धरून 2038पर्यंत आहे. त्यामुळे जर प्रॉपर्टी कार्ड या सातबाऱ्याऐवजी आलं असतं तर त्याच्यावर क्लिअरली दिसलं असतं की ह्या ठिकाणी BSIचं बॉम्बे बॉटनिकल सर्वे ऑफ इंडियाचं तिथं नाव आहे. म्हणजे दोन ह्या बारूनी चुका केल्या आणि म्हणून मग ते आता पोलीस दप्तरी आरोपी म्हणून नोंदवले गेले आहेत. आणि म्हणून मी म्हटलं की तुम्ही जर चांगलं तुमच्याकडे पाठबळ असेल तर तुमचं आयुष्य खरोखरच छान आहे, कारण त्याच्याशिवाय तुम्हाला जमत आयुष्य इतकं सुखासीन असू शकत नाही की जी प्रॉपर्टी ज्याच्या व्यवहाराबद्दल टू बी सोल्ड, म्हणजे मला हे पण काल मी सगळी माहिती घेतली, टू बी सोल्डवरती म्हणजे टू बी पे 300 कोटी रुपये आम्ही भविष्यात तुम्हाला देऊ असं नोंदवून ती रजिस्ट्री केली. मला थोडी क्युरिओसिटी वाटली, कारण अपार्टमेंट असेल, फ्लॅट असेल किंवा जमीन जागा असेल, जो काही व्यवहार होतो त्या व्यवहारासाठी जी काही नोंद झालेली आहे तो व्यवहार कसा झाला हे तुम्हाला तिथं दाखवायला लागतं रजिस्टर ऑफिसला. सो अँड सो चेकनी, सो अँड सो DDनी, सो अँड सो RTGSनी, असं काही केलं नाही. टू बी पेड भविष्यामध्ये आम्ही 300 कोटी रुपये देऊ. आणि म्हणून अजित पवार असं म्हणतायत की तिथे एकही रुपयाचा व्यवहार झालेला नाही. अकॉर्डिंग टू लॉ हे ठीक आहे की तुम्हाला ते गोष्टी करता येतात की तुम्ही टू बी पेड म्हणू शकता. पण आता गंमत पुढची अजून एक सांगतो. आता तिसरा मुद्दा, आता काय झालं की पार्थ पवारांच्या कंपनीनं अवैध कागदपत्रे वापरली असं टाइम्स ऑफ इंडियाचं म्हणणं आहे. कसं? तर विकास आयुक्तांचं MIDCच्या तुम्हाला पत्र हवं होतं, प्रमाणपत्र हवं होतं. कशासाठी? की तुम्ही एक IT park करणार आहात, त्याच्याऐवजी तुम्ही LOL वापरलं. LOL आणि याच्यातला फरक मी तुम्हाला सांगतो. काय सवलत हवी आहे तुम्हाला? तर तुम्ही एक IT park करत आहात, ते IT park केल्यानंतर तुम्हाला तिथं मोठ्या प्रमाणामध्ये उद्योग व्यवसाय उभा करायचा आहे आणि तो उभा राहिला की एम्प्लॉयमेंट जनरेशन होईल, मग आपल्या IT धोरणाप्रमाणे तुम्हाला स्टॅम्प ड्युटीमध्ये सवलत मिळेल. पण कधी ही सवलत जिल्हा उद्योग केंद्रानं, ज्याला DIC आपण म्हणतो, एप्रिल 2025मध्ये दिलेल्या लेटर ऑफ इंटेंट, म्हणजे मला हा व्यवसाय सुरू करायचा आहे असं मी इंटेंट केलं आहे. उद्या समजा मी असं म्हटलं की मला एक भविष्यात व्यवसाय करायचा आहे, साखर कारखाना काढायचा आहे किंवा अजून कुठलं फूड पार्क काढायचा आहे, तर सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ज्या वेगवेगळ्या स्कीम्स आहेत किंवा महाराष्ट्रामध्ये स्मार्टसारखी स्कीम आहे की दिवंगत बाळासाहेब ठाकरेंच्या नावाची एक स्कीम आहे, तर केवळ लेटर ऑफ इंटेंट, माझं इंटेन्शन आहे की मला तो व्यवहार करायचा आहे, तर मला सबसिडी मिळेल का? नाही मिळणार ना. कारण अनेक लोक तसं मग करतील की लेटर ऑफ मला करायचं आहे, ह्याच्याकडं पण ह्या कार्यालयानं दुर्लक्ष केलं. प्रत्यक्षात काय हवं होतं तर उद्योग विभाग ऊर्जा आणि प्रकल्प मूल्यांकनानंतर सवलत प्रमाणपत्र देतं. म्हणजे MIDC department काय करतं, ऊर्जा, एनर्जी आणि मग तुमचं जे प्रकल्पाचा काय तुम्ही जो DP set केला असेल, तो दिला असेल, प्रोजेक्ट रिपोर्ट दिला असेल, तो प्रोजेक्ट रिपोर्ट बघून DPR तो तुमचं त्याचा ॲनालिसिस करतो आणि मग उद्योग विभाग म्हणतो की येस, आम्हाला असं वाटतं की याच्यामध्ये पोटॅन्शियल आहे आणि त्याप्रमाणे मग ते प्रमाणपत्र देतं. तसं काही झालं नाही. विक्री दस्तावेज 20 मे 2025ला शीतल तेजवानी, जो जमिनीची पॉवर ऑफ अटर्नी त्यांनी घेतली होती, आणि दिग्विजय पाटील, जो पार्थचा मामेभाऊ आहे आणि अमेडिया इंटरनॅशनल एंटरप्राइजेसमध्ये तो झाला आणि मग तो ह्या उपनिबंधक कार्यालयामध्ये रजिस्टर्ड झाला आणि 1 फेब्रुवारी 2024च्या राज्य अधिसूचनेनुसार डेटा सेंटर आणि IT पायाभूत सुविधासाठी जो सवलत मागितली गेली ती सवलत त्यांनी घेतली आणि मग त्या सवलतीप्रमाणे केवळ 500 रुपयावरती हा व्यवहार पूर्ण झाला. पण गंमत अशी की 11,000 रुपये भरून तिकडे शीतल तेजवानींनी सांगितलं की मला हे जे काही आहे मूळ मालक त्याचे 11,000 रुपये मी तुम्हाला भरते आणि ती पॉवर ऑफ अटर्नी माझ्याकडं आहे आणि त्यांनी ते सूर्यकांत येवलेला सांगितलं. बरं, आमेडियाचा थेट हस्तक्षेप पण तिथे लक्षात आणून दिला आम्ही. कसा, तर आमेडियानं पत्र लिहिलं. बघा, खरेदी विक्री व्यवहारामध्ये काय होतं, जो विक्री करणारा आहे त्याचं काम आहे की टायटल क्लिअर करून देणं. त्या टायटल क्लिअर असल्याशिवाय खरेदीदार काय म्हणेल की मी तो जागा, पीस ऑफ लँड किंवा फ्लॅट किंवा अपार्टमेंट घेणारच नाही अंटील अँड अनलेस त्याचं टायटल क्लिअर नाही. ह्या केसमध्ये उलटं आहे. ह्या केसमध्ये पार्थ पवाराच्या अमेडिया कंपनीला हे इतकं तातडीनं खरेदी करायचं होतं की त्यांनी आधी रजिस्ट्री नोंदवली, तो टायपो मिस्टेक झाला, ती सवलत खोटी घेतली आणि मग नंतर तहसीलदार येवलेला सांगितलं की आमचा असा असा व्यवहार झाला आहे आणि आता ती जमीन ही खाली करून द्यायचं काम तुमचं आहे आणि ते त्यांनी पत्र दिलं. ॲक्च्युली ती गव्हर्नमेंटची लँड आहे तरीसुद्धा ते पत्र दिलं. म्हणजे अमेडियाच्या हस्तक्षेपाचा हा सगळ्यात थेट पुरावा आहे. मग तहसीलदार येवलींनी काय केलं, त्यांनी बॉम्बे जे काय बॉटनिकल सर्वे ऑफ इंडियाला BSIला पत्र लिहिलं की 24 तासाच्या आत तुम्ही ते खाली करा. मग ते बिचारे ते घाबरले, 2038पर्यंत आमचा करार आहे, त्यांना माहिती आहे आणि तरीसुद्धा मग त्यांनी काय केलं तर ते BNIवाले आपल्या त्याचा वरचा जो अधिकारी असतो त्याकडे गेले आणि त्यांनी म्हटलं की अहो, हे असं असे सूर्यकांत येवले आम्हाला पत्र देत आहेत, तर त्याचं काय करायचं जरा सांगा. मग त्यांनी सांगितलं, वरच्या उपविभागीय अधिकाऱ्यांनी ह्या येवलेला खुलासा मागितला. खुलासा त्यांनी इतका चमत्कारिक दिला की नाही असंच आहे, त्यांची मूळ मालकी आहे. तिथे येवलेनी सांगितलं की हे बाबा ही सरकारी जमीन आहे, ती ई नाही, ई आहे, एच नाही आहे. आणि मग तो व्यवहार असं सुरू असताना ते माध्यमामध्ये आलं. ते कसं आलं त्याच्यावर एक स्वतंत्र भाग मी केला, तो तुम्ही समजून घ्या. मला फक्त एवढंच तुम्हाला सांगायचं होतं की ही सगळी फोर्जरी ही एक मोठी सुपर पॉवर कुणीतरी मागं असल्याशिवाय त्या निबंधकांनी केली नाही, त्यांचं तेवढं धाडस नव्हतं. आता बिचारे ते बिचारे कसं म्हणायचं, FIR त्यांच्या रजिस्टर्ड झालं आहे, आता कार्यालयात नाही आहेत ते. तर हे सगळं असं प्रकरण आहे. मी पुन्हा तुम्हाला सांगतो, ह्या सगळ्या प्रकरणामध्ये ना समजून काय घ्यायला हवं, इथे सामान्य काही लोक आहेत, त्या सामान्य लोकांना हे सगळे दस्त पूर्ती, कायद्याची पूर्ती करताना नाकी नऊ येतो. त्याला अनेक गोष्टी करायला लागतात, त्या गोष्टीची पूर्तता करायला लागते आणि मग त्याची पूर्तता झाल्यानंतर ते दस्त नोंदवला जाऊ शकतो. पण हे खोटंच करायचं ठरवल्यानंतर अनेक गोष्टी खोट्या पद्धतीने करता येतात, ते हे कागदपत्रातनं दिसते, क्लिअर कट टायपो मिस्टेक वगैरे सगळी. तर ही टायपो मिस्टेक, खोटी कागदपत्र, खोटं LOL असं सगळं पार्थ पवार आणि त्यांच्या टीमनी केलं असं टाइम्स ऑफ इंडियाचं म्हणणं आहे आणि मी ते व्हेरीफाय करण्याचा प्रयत्न करतो आहे. बाय the way, Vikas Kharge यांची जी समिती आहे त्या समितीनं आपली चौकशी सुरू केलेली आहे. त्यांना एका महिन्याच्या आत ती चौकशीचा अहवाल द्यायचा आहे. विकास खारगे हे महाराष्ट्र राज्याचे मुख्य उपसचिव आहेत. त्यांनी काल इथल्या कार्यालयातली काही डॉक्युमेंट्स समजून घेतली, ऑनलाईन त्यांनी मीटिंग केली आणि त्याच्यातनं काही तपशील बाहेर येतील अशी आपण अपेक्षा धरू एक महिन्यानंतर. पण ह्या प्रकरणातले जेवढे तपशील तुमच्यासमोर मांडणं आवश्यक आहे तेवढे आम्ही मांडतच आहोत. कारण असं आहे की कायद्यापुढे सगळे समान आहेत असं आपण म्हणतो, पण काही लोक हे अधिक प्रिव्हिलेजवाले कसे असतात ते ह्या व्यवहारातून दिसत आहे. शीतल तेजवानी आलेली नाही आहे, पृथ्वीराज पाटील आलेला नाही आहे, त्यामुळे तो जो उपमुख्यमंत्री श्री अजित पवारांनी सांगितलं होतं की आम्ही तो व्यवहार रद्द केला आहे, तो व्यवहार ह्या क्षणापर्यंत रद्द झालेला नाही. थांबूया आपण इथे.